नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
उमराणे जिल्हा नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी तिख्या आंदोलनाला सुरुवात. देवळा जिल्हा नाशिक प्रतिनिधी समीर राजाराम पाटील, देवळा चांदवड. शासकीय मक्याची खरेदी तात्काळ सुरू करावी, तसेच शेतकऱ्यांना न्याय हमीभाव मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी आज उमराणे मक्याचा मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांनी तिख्या आंदोलनाला सुरुवात केली. हे आंदोलन प्रहार शेतकरी संघटना संचलित असून नेतृत्व श्री हरसिंग छबू ठेके, अध्यक्ष देवळा तालुका यांनी केलं. मंगळवार दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. शासकीय धोरणातील विलंबामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: राज्यातील सर्व शासकीय बाजार समित्यांमध्ये तात्काळ मका खरेदी सुरू करावी. खरेदी सुरू नसल्यास भावांतर योजनेची अंमलबजावणी करावी. हमीभाव व आजवर झालेल्या तोट्याची भरपाई देण्यात यावी. दोन हजार पंचवीसमधील खरेदी हमीभावापेक्षा मक्याचे भाव कमी ठेवू नयेत. चालू वर्षासाठी पंधराशे प्रति क्विंटल रकमेखाली विक्री झालेल्या मक्याबाबत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी. कांदा उत्पादनाला एक हजार रुपये प्रति क्विंटल दर देण्यात यावा. ही लढाई राजकीय नाही, शेतकऱ्यांच्या जगण्याची आहे. ठोके. आंदोलनकर्ते शेतकऱ्यांचे कैवारी गणेशभाऊ निंबाळकर, रत्नाकर देवरे, विकास देवरे, संदीप देवरे, रावसाहेब शिरसाट, संजय देवरे, समीर राजाराम पाटील, गोरख देवरे, सचिन राजे, परवीन देवरे, उपसभापती सचिन देवरे, कैलास शिरसाट, किरण मोरे आदी शेतकरी उपस्थित होते. हरसिंग ठेके यांनी सांगितलं की ही राजकीय लढाई नसून शेतकऱ्यांच्या जगण्याची लढाई आहे. सरकारने तातडीने खरेदी सुरू करून शेतकऱ्यांचा विश्वास परत मिळवावा. शेतकरी मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. या मागणीसंदर्भात जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नगर जिल्हा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील कोरडे व देवळा चांदवड तालुका अध्यक्ष समीर पाटील यांनीही जाहीर पाठिंबा दिला व तसे पत्र देखील पंतप्रधान कार्यालय, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान कार्यालय येथे दिलं आहे.
नमस्कार, मी समीर पाटील आपणा सर्वांचं जागतिक न्यूज या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण उमराणे येथे आंदोलनाच्या या सगळ्या कव्हरिंगसाठी आलेलो आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं तालुका अध्यक्ष हरिसिंग ठोके यांनी ठिय्या आंदोलन केलं आहे. आंदोलनाचं कारण आहे मका या पिकाला संविधानाच्या दिवशी ते बाजार हमीभाव या संदर्भात संघर्ष करून न्याय मिळवण्यासाठी शेतकऱ्यांसाठी इथं बसलेले आहे. कालपासनं ते उपोषण चाललेलं आहे आणि या उपोषणाच्या दरम्यान किरण मोरे शेतकऱ्यांच्या वतीनं एक जिल्हा राज्यभरामध्ये ज्यांनी व्यंगचित्राच्या माध्यमातून शासनाचं व्यंग पुढं आणलं, जे शेतकऱ्यांचा न्याय करत नाही त्यांनीच हे संविधान हे नाव या ठिकाणी कोरलेलं आहे, जे मका या पिकाच्या धान्यातनं तयार झालेलं आहे आणि वरती अनुस्वार जो दिला आहे तो कांद्याचा आहे. ज्यांनी ही या ठिकाणी क्रिएटिव्हिटी तयार केली त्या किरण मोरेंना त्यांच्याच शब्द
भाऊ, तुमच्या आंदोलनाविषयी काय म्हणणं आहे?
आंदोलनाविषयीचं म्हणणं आम्ही आधीच स्पष्ट केलेलं आहे. मात्र आता आंदोलनाची जास्त परीक्षा न बघता शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभागी झाला पाहिजे. कसमादेचा म्हणजे कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा, चांदवड या भागातलं मुख्य पीक सध्या मका आहे, सोयाबीन आहे आणि कांदा आहे. या मुख्य पिकांची जर अशी अवहेलना होत असेल, त्यातला एखादा तरुण पुढे येऊन हा प्रश्न चव्हाट्यावर आणत असेल आणि त्याची जर आपण त्या चव्हाट्यावर येण्याची लांबूनच फक्त मकाला हमीभाव भेटणार का असं विचारण्यात मजा नाही. तो हमीभाव भेटत नसेल तर हिसकावून घ्यायला या तरुणांच्या सोबत आपण. शिवाय आपण आज ज्या ठिकाणी बसलोय ते आंदोलन आहे. शेतकऱ्याला फास का घ्यावा लागतो त्याचं प्रतिकात्मक प्रतिबिंब आहे. ते प्रतिकात्मक प्रतिबिंब आजचा दिवस ज्या संविधानातनं या सगळ्या कायद्यांची निर्मिती झाली, बाबासाहेबांनी दिलेल्या शस्त्राच्या त्या संविधानाच्या दिवसाचा आजचा हा दिवस कसा मेळ खातोय बघा. त्या संविधानामध्ये मकानं हे संविधान नाव बनवलंय आमचे मित्र किरण मोरे यांनी. त्या नावातनं काय सूचित होत आहे? संविधान ज्या पद्धतीनं बनलंय त्या संविधानात एकच घटक चांगलं काम करतोय, एकच घटक कष्टाची त्या ठिकाणी भाकरी तयार करतोय, सगळ्या देशाला ती भाकरी पुरवतोय. त्या असलेल्या घटकाला, शेतकऱ्याला संविधान दिवशी धान्यानं संविधान.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.